हॅलो फ्रेंड्स, हाय, कसे आहात सर्व मंडळी? चांगली आहे. आता तर आनंदाची दिवाळी आलेली आहे, सर्वांना आनंद होणार. आपण दीपावलीला नवीन नवीन प्रकारचे पक्वान्न बनवतो तर आणि झगमग झगमग दिवे जाळतो. तर आज मी बनवायला चाललेले आहे अनारशाची रेसिपी. तर चला बघूया सामग्री अनारशाची. हे आता सामग्री तांदूळ आणि साखर या दोन वस्तूंनीच अनारसे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत जाळीदार बनतात. पण ते मी जे टिप सांगितलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही बनवा आणि तुमचे अनारसे बघा फुटणार नाही, जाळी एक नंबर येणार आणि खायला पण खुसखुशीत लागणार. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. या गिलासाने 3 गिलास तांदूळ घेतलेले आहे. याला आता मी हे भिजत घालायचे, स्वच्छ धुवून 3 दिवस भिजत घालायचे. हे बघा, 3 पाण्याने मी धुवून घेतलेले आहे. राशनचे तांदूळ आहे. राशनचे तांदूळ असल्यामुळे 4-5 पाण्याने याला धुवावं लागते. आता याला कव्हर करून ठेवते आहे. आजपासनं 3 दिवस याला कव्हर करून ठेवायचं. रोज सकाळी यावरचं पाणी काढून टाकायचं, दुसरं नवीन पाणी घालायचं. असं 3 दिवस ठेवायचं, त्यानंतर काढून याला सुकवायचं. हे बघा, 3 दिवस झाले, आज काढायचे आहे आणि रूम मध्ये सुकवायचे आहे. तर चला काढू आपण तांदूळ. 3 दिवस भिजवले तर त्याला आंबूसपणा थोडा येते आणि अनारशाला खूप मस्त छान जाळी पडते. तर जाळीवाले खुशखुशीत अनारसे येण्याकरिता तर काय करायचं, राशनचे तांदूळ घ्यायचे आणि त्याला भिजत घालायचे 3 दिवस. तिसऱ्या दिवशी काढायचे त्याला आणि याप्रमाणे चाळणीत घेऊन झारून मस्त सुक्या कपड्यावर रूम मध्ये सुकवायचे. 2 मिनिटं असेच ठेवायचे, त्यानंतर याला पसरून घ्यायचं. असे झाले, पाणी पूर्ण या कोरड्या कपड्यानी ओढून घेतलेलं आहे. तर आपण याला मस्त असे पसरून घ्यायचे. तर हे बाकी इकडला कपडा हे पाणी ओढून घेणार, तर एकदम कोरडे तांदूळ होणार. याला 2 ते 3 तास असे सुकवायचे.
1 किलो तांदूळ घेतले होते, 3 दिवस त्याला भिजत घातले आणि आता हे सुकवून घेतले रूममध्ये सुकवले. आता याला मिक्सर पॉटमधून काढूया. केलेला आहे हे तांदळाचा आपण रवा बनवलेला आहे. हे चाळणीने मस्त असं गाळून घ्यायचं. पडलेला आहे तांदळाचा. तर आपण याचप्रमाणे आपण पूर्ण तांदूळ काढून घ्यायचे. चला आपण आता साखर काढूया. साखर आहे त्याचं पीठ बनवूया. तर अर्धा किलो साखर घेतलेली आहे मी. अर्धा किलो साखर घेतलेली आहे. आपण मिक्सर पॉटमध्ये त्याची पिठ्ठी बनवून घेत आहे, म्हणजे साखर पीठ बनवून घेत आहे. तर 1 किलो तांदूळ आणि अर्धा किलो साखर. मस्त पिठ्ठी झालेली आहे, पिठ्ठी तयार आहे. आपण ते 1 किलो तांदळाच्या पिठात आपण हे अर्धा किलो साखरेचं पावडर आपण हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. असं मिक्स करत आहे बघा, याप्रमाणे असं मिक्स करून घ्यायचं, कारण तांदूळ आणि साखर एकत्र व्हावं पूर्णपणे. तर आपलं पीठ तयार आहे, रेडी आहे. आपण आता याचे असे गोळे बनवून ठेवूया. याचे लाडूसारखे डो बनवलेले आहे. डो बनवून झालेले आहे. आता आपण रात्रभर किंवा 6 तास या डोला बनवून ठेवायचं, त्यानंतर याचे अनारसे बनवायचे. मग बघा किती छान आणि मस्त अनारसे बनते. या डोला 6 तास झालेले आहे. आपण 6 तास कव्हर करून ठेवलेले होते, डब्यामध्ये बंद करून ठेवलेले होते. तर आता 6 तास पूर्ण झाल्याच्या नंतर डो घेतलेला आहे. आता याला आपण भिजून घेऊया. यामध्ये थोडं दूध घालायचं, थोडं किंवा पाणी पण घालू शकता. असं आपण डोला भिजून घेऊया. तर पाण्याने पण भिजून घेऊ शकता आणि दुधाने पण भिजू शकता. मी पाण्यानेच भिजवणार आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचं, कारण हे लवकरच पातळ होते. थोडं पाणी घातलेलं आहे मी, तेवढ्या पाण्यामध्येच एवढा डो पूर्ण भिजल्या जाणार. ही साखर असते ना आणि तांदूळ, त्यामुळे लवकरच पाणी सोडतं. हे बघा कसं पाणी सुटते. थोडंच पाणी घातलं, 1 चम्मच पाणी घातलं मी, तर एवढं डो आपला झालेला आहे. तर याला आता गोल डो बनवून घेऊया. किती मस्त स्मूथ झालेला आहे. 1 मिनिट आपण याला कव्हर करून ठेवते आहे. तोपर्यंत आपण तिकडे गॅसवरती पॅन वगैरे ठेवायचं. कढाई गॅसवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घालणार आहे मी. तेल पण घालू शकता, मी तूप घालते आहे. थोडं खसखस घेतलेलं आहे, तरी 2 चम्मच घेतलेलं आहे. तूप घेतलेलं आहे. हे जिलेटिन घेतलेले आहे. तर या जिलेटिनला तूप थोडं लावावं लागते म्हणताना त्याला तूप लावून घेते आहे. तुम्ही पण जिलेटिन घ्यायची, म्हणजे पोळपाटला अनारसे चिपकणार नाही, त्याकरता आपण हे जिलेटिन वापरायची. हे एवढं डो घेतलेला आहे, याला मस्त असं करून घ्यायचं किंवा हलक्या हाताने बेलनं फिरवायचं. आपण यावरती खसखस घातलेला आहे. मस्त आणि छान जाळी आलेली आहे बघा. अधिक पुन्हा स्टेप आहे, तुम्ही नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा. माझ्या स्टेपला फॉलो करा. मी जसं सांगितलं त्याचप्रमाणे तुम्ही अनारसे बनवा, तर खूप मस्त जाळी येणार आणि अनारसा खायला पण खुसखुशीत लागणार. जाळीमध्ये काढून घेतलेला आहे, जाळीमध्येच काढायचं तर तेल पूर्णपणे किंवा तूप आपलं झरून येणार. ते काढून घेत आहे. डो घेतलेला आहे, त्याला पण असंच करून घेतलेला आहे. बघा मस्त झालेले आहे, छान झालेले आहे. थोडा सोनेरी कलर येऊ द्यायचा, खायला खूप टेस्टी बनणार आहे. माझ्या सर्व टिप तुम्ही फॉलो करा आणि जे मी दिलेल्या टिप्स आहे ते पण, तर तुमचे असेच मी जसे बनवलेले आहे अनारसे, जाळी जेवढी जाळी फुटलेली आहे तेवढी तुमच्या पण अनारशाला जाळी फुटेल आणि माझ्यासारखेच अनारसे बनणार. तर नक्कीच तुम्ही माझ्या टिप्स फॉलो करा.
याच पद्धतीने आपण सर्व अनारसे काढून घेऊया. मस्त टेस्टी आणि खायला एकच नंबर अनारसे झालेले आहे. खुशखुशीत, कुरकुरीत गोल्डन कलरचे अनारसे काढलेले आहे. जास्त जर होऊ दिले तर थोडे हे लागणार कडवट जसं, म्हणताना मी हे गोल्डन कलरचे अनारसे काढलेले आहे आणि खूप मस्त जाळी आलेली आहे. तुम्ही बघा नीटपणे आणि ज्याप्रमाणे मी बनवलेली आहे रेसिपी हे नीट पूर्णपणे बघा आणि मला कमेंट करा का हे अनारसे कसे झाले. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.